प्रकाश आंबेडकर, बच्चू कडू आणि राजू शेट्टी एकत्र येणार अशी चर्चा रंगलेली आहे. राज्यातील तिसऱ्या आघाडीसाठी महायुतीचे छुपे प्रयत्न होत असल्याची माहिती समोर येते, कारण महायुतीला लोकसभेमध्ये म्हणावं तसं यश आलेलं नाहीये. पिछेहाट महायुतीची झाल्याचं पाहायला मिळतंय. सत्ताधाऱ्यांचे जे खासदार आहेत ते कमी निवडून आलेले आहेत आणि कुठेतरी एक मोठा फटका.
जय भारत, जय संविधान. मित्रांनो, तुम्ही आत्ता ही बातमी पाहिली. या बातमीमध्ये राजू शेट्टी, बच्चू कडू आणि प्रकाश आंबेडकर तिघंजण मिळून तिसरी आघाडी स्थापन करणारे अशा बातम्या आल्यात आणि त्या बातमीबरोबर त्या न्यूज चॅनलमध्ये असं सांगण्यात आलं की जर ही तिसरी आघाडी निर्माण झाली तर महायुतीला फायदा होणार आहे आणि महाविकास आघाडीचं नुकसान होणार आहे. खरं तर मीडिया असेल किंवा महायुती, महाविकास आघाडी यांना जनतेपुढं तिसरा पर्याय निर्माण होऊ द्यायचा नाही. त्यामुळं वंचित बहुजन आघाडी असेल किंवा आता राजू शेट्टी या लोक जे तिसऱ्या आघाडी स्थापन करण्याचा प्रयत्न करत आहे, खरं तर या बातमीला अजून दुजोरा भेटलेला नाही आहे की मग तिसऱ्या आघाडी होणार आहे किंवा नाही होणार आहे, परंतु मीडियाने आपलं काम चालू केलेलं आहे. त्यात होणाऱ्या तिसऱ्या आघाडीला आत्तापासूनच बदनाम कसं करायचं, लोकांच्या मनामध्ये कसं डायव्हर्शन करायचं, कसं त्यांच्या संभ्रम निर्माण करायचं, याचं काम आत्ता मीडियाने चालू केलेलं आहे. तिसरी आघाडी जर झाली तर सगळ्यात मोठं नुकसान होणार आहे तर महाविकास आघाडी आणि महायुती दोघांचंही नुकसान होणार आहे. कारण लोकांपुढं जर तिसरा पर्याय उभा राहिला तर यांना लोकांना प्रत्येक प्रश्नाची उत्तरं द्यावं लागतील. म्हणून महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल यांचा सगळ्यात पहिला प्रयत्न राहणार आहे की तिसरी आघाडी होऊ नये आणि मीडियाच्या माध्यमातून तिची बदनामी करणं, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करून ती तिसरी आघाडी कशी बर्बाद होईल, नष्ट होईल हेच बघणं. त्यामुळं तिसरी आघाडी म्हणजे महायुतीला फायदा किंवा महाविकास आघाडीला फायदा, महायुतीला नुक नुकसान किंवा महायुत आघाडीला नुकसान याच्यापेक्षा जनतेला तिर तिसरा पर्याय भेटतोय हे महत्त्वाचं आहे.